नमस्कार मंडळी, शीतल रेसिपी विदर्भामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना आनंदाची, आरोग्यदायी, सुखासमृद्धीची जावो अशी मी तथागताचरणी प्रार्थना करते. तर चला मित्रांनो, आज मस्त तुमच्यासाठी रेसिपी मी घेऊन आली, ते म्हणजे शंकरपाळे, दिवाळी स्पेशल शंकरपाळे. तर बाई, मस्त अचूक प्रमाण घेऊन ना एक नंबर अशी ही रेसिपी झालेली आहे बरं. मस्त शंकरपाळ्याची, मस्त खुसखुशीत कुरकुरीत हे शंकरपाळे आपले झाले. तर मित्रांनो, एवढे मस्त नरम हे शंकरपाळे झाले ना, आपल्या घरातले जे म्हातारे माणसं आहेत ना की ज्याले दात नाही, ते सुद्धा मस्त हे शंकरपाळे खाऊ शकतात बरं, काही टेन्शन नाही. तर मस्त अचूक प्रमाण घेऊन, मस्त मोजमाप घेऊन हे शंकरपाळे मी इथं तुम्हाला बनवून दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेच जाऊ नका आहे ना. तर हे पहा, आत्ता बनवावं लागतात आपल्याला शंकरपाळे. तर शंकरपाळे बनवायसाठी ना कितीक साखर पाहिजे, कितीक तूप घ्यायचं, कितीक मैदा घ्यायचा, सगळी डिटेल्स मी या व्हिडिओतनी सांगितली. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आपला आहे ना. तर अतिना मी एक मोठं ताट घेतलं आणि एक बाऊल घेतला. या बाऊलमध्ये अर्धा किलो हा मैदा आहे. तर अर्धा किलो मैदा मी घेतला. दाबू दाबू भरायचा नाही आपल्याला बाऊल, दाबू दाबू भरायचा नाही. कोणतं बी भांडं असेल ना तुमच्या घरात, त्या भांड्यानुसार तुम्ही मोजमाप करू शकता. ग्लास बी घेऊ शकता, छोट्या छोट्या कटोऱ्या असतात त्यांना बी तुम्ही मोजमाप मस्त मैद्याचं करू शकता आहे ना. पण फक्त एवढंच की दाबू दाबू मैदा नाही भरायचा आहे ना. हे पाहताय ना, काय केलं, एक बाऊल मस्त मी मैदा घेतला. मैदा घेतला का नाही, तर त्याच्यातनी त्याच बाऊलनं अर्धा बाऊल मस्त मी अति पिठी साखर घेतली, मस्त बारीक करून घेतली मिक्सरमधून, काही टेन्शन नाही. मस्त आता काय करायचं, थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आणि विलायची पावडर टाकायची एक चमच, आणि मग आता मस्त मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायला लागते बरं, ताकी जे साखर, जे पिठी साखर आहे की नाही, ते पूर्ण आपल्या या मैद्यामध्ये गेली पाहिजे, पूर्ण मिक्स झाला पाहिजे मैदा, मस्त गोड आपले शंकरपाळे झाले पाहिजे. आता काय केलं मी ना, मस्त एक वाटी मस्त तूप ना असं सनसन गरम केलं का नाही, एक नंबर गरम केलं. आणि गरम केल्यानंतर मस्त याच्यात मोहन घालायचं आपल्याला कडक कडक आहे ना. तुम्ही तेल बी घालू शकता, पण तुम्ही तूप जर घातलं ना, काय तुमचे शंकरपाळे होतात ना जबरदस्त. तर पहिले मी घातली अर्धी वाटी, आता घातलं थोडंसं तूप. तर असं करून आपल्याला सगळं तूप हे याच्यातनी मिक्स करून घ्यायला लागते. आणि असं मिक्स करावं लागते ना की सगळ्या आपल्या या मैद्याला लागलं पाहिजे आहे ना. पण हात घालायचा नाही, नाही तर बस लागले चटके तुमच्या हाताले. एखादा स्पॅच्युला वगैरे काही चमच गिमच सराटा असेल ना, तर त्यांना मस्त मिक्स करून घ्यायचं. तर आता मी ना मिक्सर हे पूर्ण थंड झालं, तर आता मी हातानं मस्त बारीक करून घेतो, मस्त चोळून घेतो आहे ना. चोळून अशासाठी मस्त बारीक घ्यायला लागते, ताकी हे जे तूप आपण टाकलं का नाही, तर हे तूप ना या मैद्याच्या कणाकणाला लागलं पाहिजे आणि मग आपले शंकरपाळे मस्त खुसखुशीत कुरकुरीत झाले पाहिजे. आणि कोणती बी रेसिपी बनवायची असली ना, तर फक्त मन लावून आपल्याला रेसिपी बनवावं लागते बरं, नाहीतर मग असं नाही झालं पाहिजे, मन आहे अर्धं मोबाईलमध्ये आणि चाललो आपण रेसिपी बनवायला, तसं काही नाही. तर व्यवस्थित हे मोजमाप करून आपल्याला शंकरपाळे म्हणा का लड्डू म्हणा, सगळे रेसिपी व्यवस्थित आपल्याला करा लागते. तर जे काही उरलं सुरलं तूप होतं ना, ते बी मी याच्यात टाकून दिलं आता आणि मस्त मिक्स करून घेतो आता मस्त मन लावून, आहे ना. तर चला आता तुम्ही बी रेसिपी पहा आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा बरं. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना, तर व्हिडिओ लाईक जरूर करा. तर चला आता अर्धवट व्हिडिओ पाहू नका बरं, पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण जर तुम्ही रेसिपी पाहिली ना, तर सगळं तुम्हाला येणार आहे ना. तर आता सगळं मिक्स करून घेतला जो मैदा होता तो आपला, आणि अशी मुठ्ठी बांधून घ्यायची. तर मुठ्ठी बांधल्या गेली, तर आता मस्त थोडं थोडं दूध टाकून ना मस्त याले आपण मस्त याचा आटा लावून घेऊ. तर थोडं थोडंच दूध टाका लागते बरं, भदभद टाकायची गरज नाही, नाहीतर बस काहीच खरं नाही मग. थोडं थोडं दूध आपण टाकून मस्त हा आटा लावून घ्या लागते. हा आटा ना एवढा कडक चुरा लागते, तुम्हाला काय सांगू. जसं रोडगे बनवतो का नाही आपण आपल्या महाराष्ट्रात विदर्भात मस्त रोडगे बनवत आहे ना, तर ते रोडग्याचं कसं जाड जाड पीठ असं घट्ट करावं लागते, तसंच करावं लागते याचं मैद्याचं. तुम्ही जर याच्यात जास्त दूध टाकलं ना, तर हे एकदम पतलं होऊन जाते बरं हे पीठ आहे ना, कारण याच्यात असते मैदा, मैदा आणि मग आणखीन असते याच्यात साखर, साखर होऊन जाते, साखरेचं होऊन जाते पहिलेच पाणी. त्यासाठी ना थोडं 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 करूनच याच्यात दूध टाकावं लागते बरं. आणि समजा तुमच्याच्यानं जर हे पतलं झालं तर काय करायचं सांगतो तुम्हाला. थोडासा मैदा घ्यायचा आणि मैदा वरून असा टाकून मस्त घट्ट करून घ्यायचं पीठ आहे ना. तर चला आता मस्त गोळे तयार करून घेतले. तर हे पहा, अतिना मी मस्त एक वाटी दूध घेतलं होतं ना, तर एवढंसं दूध उरलं. तर चला आता मस्त पोळी लाटून घेऊ आणि शंकरपाळे आपले हे करून घेऊ आहे ना. तर पहिले पहा तुम्ही, पहिले जेवढं पीठ घट होतं ना, तर ते हे करेपर्यंत पतलं झालं, कारण याच्यात साखर आहे, तूप आहे, तर म्हणून त्याच्यामुळे ते लवकरात लवकर पतलं होते बरं. तर त्यासाठी घट्टच आपल्याला पीठ चुरून घ्यायला लागते. तर साईडचे जे कॉर्नर आहेत का नाही, हेकोडे तेकोडे ते काटून घ्यायला लागते आपल्याला, कापून घ्यायला लागते. चाकून तुम्ही कट करू शकता, नाहीतर ते कटर असतेच ना, तर त्यांना बी तुम्ही कट करू शकता, काही हरकत नाही. तर आता काय करायचं, मस्त छोट्या छोट्या मस्त लाईना करून आपल्याला शंकरपाळे मस्त कट करून घ्यायचे आहेत. तर मस्त बघू शकता आता मस्त शंकरपाळे कट करू आणि मस्त तेल टाकू आणि मस्त तळून घेऊ आणि मग खाऊन घेऊ, आहे की नाही. तर चला आता मस्त शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. तर असं मस्त हे पीठ चुरून घ्यायला लागते, बरोबर मोजमाप घ्यायला लागते, तूप व्यवस्थित घ्यायला लागते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित घ्यायला लागते, तेच हे शंकरपाळे आपले चांगले होतात. तर हे अर्ध्या किलोचे हे शंकरपाळे मी तुम्हाला सांगितले, तुम्ही 1 किलोचे बी सहज करू शकता बरं. ही रेसिपी जर तुम्ही पाहिली ना हा व्हिडिओ पूर्ण, तर तुम्ही 1 किलो काय 2 किलो बी तुम्ही करू शकता. तर चला आता पूर्ण हे शंकरपाळे प्लेटमध्ये भरले आणि आता याला घेऊन जाऊ किचनमध्ये आणि तिकडे मस्त फ्राय करून घेऊ. तर बघू शकता असे मस्त जाडे जाडे मस्त हे कट करून घेतले बरं. जास्त पतले काही कामाचे नाहीत, पतले जर शंकरपाळे तुम्ही केले ना काही कामाचे नाहीत, ते कडक होऊन जातात. त्यासाठी असेच जाडे मस्त आपल्याला शंकरपाळे कट करून घ्यायला लागतात. तर तेल मस्त गरम झालं, जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही, मीडियम तेल जर गरम झालं ना त्याच्यातच आपल्याला शंकरपाळे टाकून द्यायचे.
आणि हे पहा, टाकल्याबरोबर असं त्याच्यातनी तो झारा घालायची गरज नाही बरं, पाहू दे बुवा झाले की नाही. नाही, टाकल्यानंतर 1 मिनिट, 1 मिनिट बिलकुल त्या शंकरपाळ्याला बिलकुल तेलातनी हालू द्यायचं नाही आहे ना. 1 मिनिट झाल्यानंतरच मस्त चम्मच नाही तर काही चाकू गिकू असला ना, तो घालून मस्त असं मी फिरून घ्यायचं. नाही तर तुम्ही टाकल्याबरोबर जर डायरेक्ट झारा जर घालसाल ना, तर ते शंकरपाळे ना फुटून जातात, असं असते ते. तर चला आता मस्त शंकरपाळ्याचा कलर थोडासा चेंज झाला, आणखीन आपल्याला याच्यापेक्षा जरासे शंकरपाळे होऊ द्यायचे आहेत. तर बघू शकता असा कलर झाला, असा कलर झाला ना मस्त ब्राऊन मस्त असा, तेव्हाच हे शंकरपाळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत बरं. याच्यापेक्षा जास्त लाल होऊ नका देऊ, कारण आत्ता हे शंकरपाळे तेलाच्या बाहेर जर काढले का नाही तर याचा कलर डायरेक्ट चेंज होते बरोबर. तर म्हणून म्हटलं हे जास्त होऊ द्यायचे नाही. हा कलर एक नंबर बेस्ट कलर आहे आपल्या या शंकरपाळ्यासाठी. तर बघू शकता काय मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे नरम आपले शंकरपाळे बनून तयार झाले मित्रांनो. आता पुन्हा या एका प्लेटमध्ये मस्त काढून घेऊ, मस्त बटर पेपर आहे त्याच्यावर काढून घेऊ. आणि आता हे दुसरी बॅच मस्त तळून घेऊ. स्लो फ्लेमवरच आपल्याला हे मस्त शंकरपाळे ना तळून घ्यायचे आहेत. नाही तर तुम्ही जर स्पीड जर वाढवली ना गॅसची, तर मग काय वर वर मस्त जळून जाते ना, अंदर जसे तसेच कच्चेच्या कच्चेच, मग काय फायदा, काहीच फायदा नाही. त्यासाठी ना स्लो फ्लेमवरच मस्त आपल्याला हे शंकरपाळे करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर चला आता हे शंकरपाळे मस्त झाले, शंकरपाळे मस्त काढून घेऊ. आता मोठ्या झाऱ्यातनी हे शंकरपाळे काढून घ्यायचे. जे एक्स्ट्रा काही तेल गेलं असेल ना ते मस्त त्या कढईत पडून जाते बरं. तर चला मस्त शंकरपाळे काढून घेतले आणि मस्त आता हे आपले शंकरपाळे सगळे बनून तयार झाले. बघू शकता काय जबरदस्त असा मस्त कलर आला आणि चवीले बी एक नंबर भन्नाट झाले होते बरं. तर तुम्ही बी ट्राय करा, फक्त व्हिडिओ ना शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर अर्धवट जर व्हिडिओ जर पायसान बुवा तर मग काही खरं नाही आहे की नाही. तर बघू शकता मस्त जबरदस्त असे आपले शंकरपाळे बनून तयार झाले. तर चला आता मस्त सर्व करू. तर मित्रांनो खरोखर सांगा की शंकरपाळे कसे झाले आहे ना. चांगले जर झाले असतील तर खरंच ना दिल से एक लाईक तो बनता है भाई, है ना. तर लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा, है ना. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर बघू शकता काय जबरदस्त असे हे आपले शंकरपाळे तयार झाले, एकदम बिलकुल नरम. आपल्या घरात म्हातारे माणसं असतात ना, त्याला दात नसतात बिचारे, त्याची बी खायची इच्छा होती, तर त्याच्यासाठी तर जबरदस्त आहेत बरे शंकरपाळे. असे दिसतात ते असं वाटतं की किती कडक आहेत, पण कडक नाहीत, खायला एकदम नरम आहेत. तर तुम्ही बी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा मला की कसे झाले बा तुमचे, आणि तुम्ही कशा प्रकारे करता ते बी मला कमेंट करून सांगा, है ना. तर खरोखर तुम्हाला जर व्हिडिओ आजचा आवडला असेल ना तर प्लीज प्लीज लाईक करा बा. लय मेहनत लागते बरं, लय मेहनत लागते तुमच्या पुढे एवढी मोठी रेसिपी प्रस्तुत करायसाठी, भयंकर मेहनत लागते. त्यासाठी लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजारा पाजाराला बी शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर बघता काय आता, घ्या मग दिवाळीचं फराळ खाऊन, आहे की नाही? जबरदस्त झाले का नाही शंकरपाळे? झाले बा, एक नंबर झाले आहे ना. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच मस्त दिवाळीचं फराळ तुम्ही खात राहा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, हॅपी दिवाळी सर्वांना.